नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 6चा काल दुसरा भाऊचा धक्का पार पडला आणि या दुसऱ्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने स्पर्धकांची जबरदस्त शाळा घेतली. अनुश्री माने, रुचिता जामदार या दोघींनी ज्या पद्धतीने राकेश बापटवरती खालच्या स्तरावरती जाऊन आरोप केले होते त्यासाठी त्यांची शाळा तर होणारच होती. अनुश्री माने ही पूर्ण आठवडा बेताल वक्तव्य करताना दिसत होती, त्यामुळे तिची कान उघडणी जबरदस्त केली. यासोबतच विशाल कोटिया हा जो सतत पोरींना भडकवत असतो आणि सतत राकेशविषयी किंवा त्या ग्रुपविषयी पोरींना सतत निगेटिव्ह सांगत असतो, तर त्याची कान उघडणी तर होणारच होती. यांच्यासोबत राकेशची सुद्धा थोडीशी कान उघडणी केली, कारण ज्या पद्धतीने अनुश्रीला अपशब्द वापरला आणि त्यानंतर त्यांनी बरेचसे बिग बॉसचे रूल्स तोडले, त्यामुळे त्याची देखील कान उघडणी झाली. यानंतर महत्त्वाची शाळा झाली ती म्हणजे सोनाली राऊत. सोनाली राऊत हिने बिग बॉसच्या घरातील सगळ्यात मोठा रूल तोडला होता, तो म्हणजे बिग बॉसचा टास्क खेळण्यास तिने सक्त मनाई केली की मी खेळणार नाही, तर त्यासाठी रितेश भाऊने तिला चांगलं झापलं. मित्रांनो, या दुसऱ्या भाऊच्या धक्क्यावरती बऱ्याच जणांची शाळा झाली, काही जणांचं कौतुक झालं, मात्र सगळ्यामध्ये एक गोष्ट रितेश भाऊ विसरले, एक मुद्दा महत्त्वाचा होता तो त्यांनी घेतला नाही, तो म्हणजे आयुष संजीवचा. आयुष ज्या पद्धतीने पूर्ण आठवडा खेळला, नुसता खेळला नाही तर अक्षरशः कॅप्टनशी तो घेऊन आला होता, खूप छान तो खेळला होता, परंतु त्याच्याबद्दल एक चकार शब्द सुद्धा रितेश भाऊने काढला नाही. आता गेल्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने आयुषची नव्यानं ओळख करून दिली होती. हा Ayush Sanjiv याचं बिग बॉसमध्ये पुन्हा एकदा स्वागत, कारण तो पूर्ण आठवडाभर दिसला नव्हता, पण त्या पोराने अक्षरशः रितेश भाऊला तेव्हा सांगितलं होतं की भाऊ तुम्ही आज जे काही शब्द काढताय ते मी पुढच्या भाऊच्या धक्क्यावरती तुम्हाला काढू देणार नाही, मी असा खेळ खेळेन की तुम्ही सुद्धा माझं कौतुक कराल. इथे कौतुक तर जाऊ दे, एक चकार शब्द सुद्धा भाऊने त्याच्याबद्दल काढला नाही. खरं तर काय म्हणू आपण की आयुष दिसण्यासाठी सगळं काही करत होता, सगळं म्हणजे सगळं, प्रत्येक चर्चेमध्ये सहभागी होत होता. लव्ह अँगलचा जो काही मुद्दा असेल त्या मुद्द्यामध्ये सुद्धा तो घुसला होता. त्यानंतर दोन्ही ग्रुप, मग राकेशचा ग्रुप असेल किंवा मग विशालची टोळी असेल, या सगळ्यांबरोबर तो बोलताना, बसताना, उठताना सगळं काही दिसत होता. मित्रांनो, एवढेच नाही तर जे काही टास्क होते त्या टास्कमध्ये सुद्धा त्याने खूप छान परफॉर्मन्स दिला. त्यानंतर त्याने कॅप्टन्सी देखील खेचून आणली. एवढं सगळं होऊन सुद्धा त्याचं कौतुक नाही, जाऊ दे त्याचं कौतुक करू नका, पण तो कॅप्टन झालाय त्याचं अभिनंदन तरी करा. म्हणजे रितेश भाऊने हे जाणून बुजून केलं की त्यांच्याकडनं हा मुद्दा राहिला, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मला असं वाटतं की आयुषचा थोडासा मुद्दा त्यांनी घ्यायला हवा होता. आयुषचा जो काही मुद्दा घेतला तर त्या छोटूबद्दलचा सिंपती कार्डचा मुद्दा घेतला, म्हणजे माझ्याकडे गोल्डन रेशन कार्ड आहे, तुझ्याकडे छोटू ब्राऊन रेशन कार्ड आहे, तुला काय पाहिजे असेल ते तू माझ्याकडनं घे, हा मुद्दा त्याने काढला. मला वाटलं की त्याच्यानंतर कदाचित आयुषचा मुद्दा काढतील, परंतु राहूनच गेला आणि बिचारा आशेत होता की माझ्याबद्दल काहीतरी भाऊ बोलतील.
तर मित्रांनो, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आयुषचा मुद्दा त्यांच्याकडनं राहून गेला की जाणून बुजून भाऊने तो मुद्दा काढला नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि खरंच आयुषचं तेव्हा कौतुक करायला हवं होतं का? याबद्दल सुद्धा तुमचं काय मत असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.